नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव तायवाडे, संत्रा एका संत्रा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आलेलो आहे पेठ मांगरोडी गावामध्ये, वरुड तालुक्यातील गाव आहे आणि आपल्यासोबत आहे संत्रा उत्पादक शेतकरी. आपण मागल्या वर्षी या बागेला ट्रीटमेंट दिलेलं आहे आणि ट्रीटमेंट करत असताना जे त्यांचे अनुभव आलेले आहे त्यांना आणि एक आपलं त्यांचेच भाऊ आहे, त्यांनी आपला ट्रीटमेंट घेतलं नाही आहे आणि त्यांचा यावर्षी ट्रीटमेंट घ्यायचं आहे. आपण दोघांच्या बागा पण बघू आणि दोघांशी संवाद पण साधू. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शरद अभिमानजी श्रीराव.
मागल्या वर्षी आपल्या शेतामध्ये किती माल निघाला
मागच्या वर्षी अंदाजे 50 टन समजा.
आणि झाडाची कंडिशन कशी होती?
कंडिशन खूप खराब होती.
आणि तुम्हाला माझ्याबद्दल कुठून माहीत पडलं?
माझा पुतण्या आहे कुशल, ते त्याला एक दिवस बागेमध्ये आणलं आणि त्यांनी सांगितलं की आमचे एक मित्र आहे संत्रा, एक संत्रावाले, आणि त्यांचं जर ट्रीटमेंट घेतलं तर बाग सुधरू शकते आणि माल पण भरपूर निघू शकते, असं त्यांनी सांगितलं.
हां, आणि वर्षभरात आपण आता सुरुवात कधी किती किती तारखेला केली आपण सुरुवात या बगीच्याला?
फरवरीमध्ये गेली.
शेतकरी मित्रांनो, आपण फरवरीमध्ये इथे सुरुवात केली होती आणि फरवरीमध्ये ज्या सुरुवात केली तर बागेची कंडिशन आता जे बघतो याच्यात 60-40च्या दरम्यान होती. आणि जेव्हा आपण इथे एंट्री केली तेव्हा समजलं आपला जमीन हे खूप भारी जमीन आहे आणि माती इथे जवळपास 10 फुटापर्यंत 15 फुटापर्यंत काळी माती आहे.
10-15 फूट काळी आहे.
आणि यावर्षी इथे जो प्रॉब्लेम आहे सर्वात जास्त, इथे गडीचा प्रॉब्लेम जास्त होतो, अपटेकिंगचा प्रॉब्लेम जातो. जे जेवण आपण जे अन्नद्रव्य टाकतो आहे, खतं वगैरे टाकतो, ते त्या प्रमाणात त्या झाडाला भेटत नाही. त्याकरिता आपण इथं कल्चर्स इथं ॲक्टिव्ह केले. दोनदा आपण इथं कल्चरसाठी दिलेलं आहे. सोबत फवारणीचा जे आपण शेड्यूल घेतलेला आहे एकदम किडीनुसार आणि जेनेरिक फवारणी पूर्ण, जेवढे जेवढे औषधं आहे इथे ब्रँडेडमध्ये, कमीत कमी ब्रँडेडमध्ये आणि सगळे जेनेरिक जे प्रोडक्ट्स आहेत, जे केमिकल्स आहेत, बायो फर्टिलायझर्स आहेत, बायो पेस्टिसाइड्स आहेत, इथे यूज केलेले आहे आपण. तसा न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलेलं आहे, सेकंडरी मॅनेजमेंट केलेलं आहे. त्यानंतर हा बाग आपण फुलवलेला आहे. मागच्या वर्षी यांच्याकडे जवळपास 50 टनपर्यंत माल होता आणि मालाची क्वालिटी जर मालाची क्वालिटी वायबार म्हणजे जे ओबडधोबड संत्र जास्त प्रमाणात होते.
वायबार खूप होतो, वायबार
तर यावर्षी जर विचार केला तर आपल्या इथे किती तुलनेत किती माल आहे मागच्या वर्षीपेक्षा?
मागच्या वर्षी तिप्पट,
आणि मागच्या वर्षीपेक्षा तिप्पट, जवळपास हे झाडं 1400 झाडं ना, 1400 झाडं आहे.
1400,
1400 झाडामध्ये जवळपास 125 टनपर्यंत, 125 ते 150 टनापर्यंत मला म्हणजे येऊ शकतं.
150 टनापर्यंत.
कारण त्यातला आपल्याकडे एक 200-250 झाडाचा जो पोषण आहे तो होता नाही, 1200 झाडं कंप्लीट होते आणि 1200 झाडामध्ये काही 70-80 झाडं फायटोथोरा लागण होते आणि काही प्रॉब्लेमॅटिक होते. तसेच 100 झाडं सोडून द्या, 1100 झाडावर जवळपास आता 125 ते 150 टन माल आता हल्ली तयार आहे. आणि यावर्षी एवढ्या प्रमाणात गड झाली, आजूबाजूला गड झाली, पण इथं पण गड झाली, असं गड झाली नाही. पण त्या तुलनेत जर आतापर्यंत किती ट्रॉल्या संत्रा फेकले जातले आपण?
2 ट्रॉल्या फेकले.
म्हणजे एका एक ट्रॉली किती क्विंटलची जवळपास?
एक ट्रॉली 2 टन समान.
4 टन समजा असं.
4 टन.
4 ते 5 टन, 5 टनापर्यंत आपण माल इथून फेकलेला आहे. किती टनातला? 150 टनातला 5 टन आपला गड झालेली आहे. आणि तुमच्याच भावाकडून आपण आता प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार, पूर्ण नाव आपलं
नमस्कार. देवदास अभिमान श्रीराम.
आणि आपली बाग या बागेच्या
बिलकुल धुऱ्याला धुराच लागूनच आहे.
आणि आपल्याकडे पूर्ण संत्रा झाडं किती आहे,
700 झाडं.
किती माल होता तुमच्याकडे सुरुवातीला?
यावर्षी कमीत कमी 70-65 टन संत्रे होते.
झाडावर संत्र होते.
हो.
आणि आज कंडिशन तोडायची आली आता किती माल असेल आपल्या इथे?
आता असन 25 टन.
म्हणजे जवळपास तुमचा 30 टनाचा लॉस झालेला आहे.
हो हो.
संत्रा 30. आणि झाडाची कंडिशन कशी राहिली आता?
झाडाची कंडिशन मागच्या वर्षीच्यापेक्षा थोडीशी बिघडलेली आहे.
हालवलेली आहे. आणि खर्च किती आला आतापर्यंत?
खर्च आला असन 2 एक लाख जवळपास.
म्हणजे 2 लाख खर्च केला. जेव्हा गड लागले तिथून त्यांनी खर्च बंद केला.
हो.
आणि आपला यांचा धुऱ्याला धुऱ्याच प्लॉट आहे, तुम्हाला तिथून मी दाखवतोच तुम्हाला तिथे जागेवर स्पॉटवर का हा भाग हा आहे आणि हा भाग आहे. तर विषय काय झाला, यांनी जे फर्टिगेशन नेहमीप्रमाणे जे करतात दरवर्षीप्रमाणे तेच करत राहिले, फवारणी तेच झाली, कारण दरवर्षी जो बाग येतो त्या हिशोबाने चालले. पण यावर्षी पाण्याचं प्रमाण जास्त होतं, येणारे बुरशीजन्य रोग, जमिनीतील बुरशीजन्य रोग, ॲक्टिवेशन, EC, electric conductivity ह्या गोष्टी भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये ड्रॉबॅक्स होते यावर्षी जमिनीमध्ये. ते यांना ते दरवर्षीप्रमाणे प्रॅक्टिस करत राहिले. आणि आपण या बागेमध्ये cultures, NPK balance, fertigation balance, nutrition balancing सोबतच बायोफर्टिलायझर्स एवढ्या प्रमाणात आपण इथे टाकलेले आहे. आणि हे बॅलन्स करून आता शेवट पण आपण इथे एक 8 ते 10 दिवसाआधी अमोनियम आणि मॅग्नेशियम शेवट दिलेला आहे, जेणेकरून याचं एन्झाईम्स म्हणजे जे पानातील क्लोरोफिल आहे हे स्टेबल राहिलं पाहिजे आणि झाडाला ग्रीनरी कायम राहिली पाहिजे. यासाठी आपण मॅग्नेशियम आणि अमोनियम सल्फेट दिलेलं लास्टमध्ये. तर आपण आता या दोन बागेचं अंतर बघूया. ठीक आहे, आपण आलेलो आहे बागेच्या सेंटरला, दोन बागा आजूबाजूलाच आहे. आणि जिथे आपलं ट्रीटमेंट झालं आहे दादांच्या या हे इथं बाग आहे आणि ही जी बाग आहे ही दादांची आहे, इथे ट्रीटमेंट आपलं झालेलं नाही आहे. आणि आपल्या इथे जवळपास तर 4 ते 5 टन फळं आपले फळगळ झालेली आहे. आणि आपल्या इथं माल जो होता तिथं 125-150 टन माल होता, त्याच्यातला आपला 4 ते 5 टन माल आपला घडलेला आहे. आणि दादांकडे जवळपास दादांचं म्हणणं आहे 70 टन माल होता आणि जवळपास 40-45 टन मालाचा हजार आहे, 30 टनाची गळण झालेली आहे. आणि बागेतला फरक तुम्हाला दिसूनच राहिलेला आहे, दोन बागेतला फरक जो आहे तो तुम्हाला दिसूनच राहिलेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.